तालुक्यातील चांदापूर येथे आज आपल्या बरोबर सुरेश शिंदे आणि जगन्नाथ शिंदे हे चांदापूरचे शेतकरी आहेत या ठिकाणी आपण बघू शकता जय मल्हार इथेनॉल प्रायव्हेट लिमिटेड या प्रोजेक्टचं काम चालू आहे आणि त्या प्रोजेक्टच्या शेजारी ह्या दोन शेतकऱ्यांची जमीन आहे त्या जमिनी संदर्भात काय त्यांचं म्हणणं आहे त्यांच्यावर कशा पद्धतीचा अन्याय अत्याचार होतोय ते आपण त्यांच्या तोंडून काय घटना घडली जमीन तुम्ही दिली कारखान्याला का दिली नाही सविस्तर सांगा हे प्रकरण दोन हजार तेवीस मधून चालू होतं एक एकशे पंचावन्न चूक दुरुस्तीचा अधिकार तहसीलदारांना असतो त्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना नोटीस काढणं गरजेचं असतं पण तसली कसलीही नोटीस आम्हाला न मिळता त्यांनी एकतर्फी कारवाई करून आमचं उतार्यावरनं नाव कमी केलं आणि तिथून पुढे वनओ त्यांच्याकडून आमच्यावरती दबाव पोलीस केसेस खोट्या पोलीस केसेस आणि प्रशासनाकडून कुठलेही काम नोंदी पकडणं कुठले हे करणं यासाठी त्यांनी अडचणी निर्माण केल्या आणि आम्हाला इथून हुसकावण्याचा प्रयत्न करण्यात आला त्यांच्याकडून आमच्यावर पूर्ण बळाचा वापर केला जातो आणि आमचं कुठं पोलीस मसू पोलिसला पोलिस महसूलला कुठंही आमचं म्हणणं ऐकलं जात नाही आणि आम्हाला आमच्या शेतातून बाहेर काढण्याचा प्रयत्न होतोय तर माझा ह्या न्यूज टॉक एटीन तर्फे सांगणं आहे की ह्या गोष्टी कुठेतरी थांबाव्या नाही तर ह्याचा खूप वाईट परिणाम दिसेल या ठिकाणी तुम्ही पोलीस प्रशासनाकडे वगैरे काय दाखल केलेत का हो पोलीस तर... प्रशासन आपल्याला कसलेही पॉझिटिव्ह हे करत नाही आणि त्यांच्याकडूनच आपल्याला हे प्रकरण तुम्हीच मिटवून घ्या असा प्रकारे दबाव आणला जातो हे प्रकरण मिटवायचं का तुम्हाला प्रकरण मिटवायचं म्हणजे हे प्रकरण मिटण्यासारखं काय आमच्या सर आम्हाला आमच्या शेतातून जाणं म्हणजे मिटवणं असं नाही होत आम्हाला कुठेतरी आमच्या उतार्यावरती नाव घेऊन आम्हाला शेतीशिवाय आम्हाला पर्याय नाही त्यामुळं हे प्रकरण मिटवणं म्हणजे आम्ही शेती सोडून देणं असाच काय त्याचा मार्ग होत नाही तर पुढल्या ह्याच्याकडून कुठलाही असा तो तोडगा किंवा हे होत नाही शिवाय बळाचा वापर बळाचा अधिकाराचा त्यांच्याकडून गैरवापर होतोय त्यामुळे ह्याला कुठेही तोडगा दिसत नाही आपल्या बरोबर दुसरे शेतकरी जगन्नाथ शिंदे आहेत शिंदे काय प्रकरण आहे तुम्ही शेती दिली इथं प्रोजेक्ट होतोय काय सांगाल तुम्ही इथं जे मल्हार कारखाना कर, हे पूर्वी ला त्यांची काही झालेली होती तरी आठ चुलत्यापैकी आमच्या दोन विरोधात क्षेत्र राहिलेलं होतं इथं तरी त्याच्यामध्ये आमच्यावर असं आहे की महसूल विभागानं आमच्या नोंदी उडवून टाकले ते आणि त्याच्यामध्ये आमच्यावर पोलिसांच्या खोट्या केसेस करून आज आता माझा तीन वर्षाचा मुलगा आहे त्याच्यावर केस आहे के जगन्नाथ शिंदे सांगतायत की त्यांचा तीन वर्षाचा मुलगा आहे त्याच्यावरती या प्रोजेक्टच्या प्रशासनानं केस केलेली आहे खर तर त्या बाळाकडे तुम्ही कॅमेरा जमू करा जर तीन वर्षाच्या मुलावर ती जर उद्योगपती बिल्डर आपला कारखाना उभा करण्यासाठी जर शेतकऱ्याच्या लहान बाळावर तीन वर्षाच्या बाळावर केसेस करत असतील तर हा खरं तरी पुढे पुढे बोलण्यासारखं काहीच राहत नाही खरं तर पुढे काय तुमचं या उद्योगपतीशी वगैरे काय बोलणं झालं का तुमची काय चर्चा झाली का आम्ही श कंपनीचे मालक काश्नाथ देवकते आणि ते आम्हाला वारंवार धमकी देत आहेत आणि त्यांचा मुलगा आय आर एस मोठा अधिकारी असल्या कारणानं प्रशासन आमची कुठलीही दखल घेत नाही है। ते प्रशासना त्यांच्या हातात आहे सगळं आणि ते हिमालय देवकते हा मोठा माणूस असल्यामुळं अधिकारी असल्यामुळे ते त्यांचंच जाय ऐकतात शेतकऱ्याच कुठलंही काय ना आम्हाला त्रास होतो भयंकर आणि आमची एवढीच इच्छा आहे की शासनाला सांगावी मुख्यमंत्र्याशी सांगायचं आहे की आम्हाला ह्याच्या पुढे आत्मदहन करावं लागेल विष प्राशन करून आम्ही ही कुटुंब आम्हाला ही जमीन आमची आम्हाला मिळावते नाही मिळाल तर आमच्या आम्हाला विष पिऊन आमच्या आम्हाला आत्मदहन करून घ्यावं लागेल ठीक आहे तर आपल्या बरोबर सुरेश शिंदे आहेत सुरेश शिंदे खर तर हा प्रोजेक्ट युद्ध पातळीचं काम चालू आहे तुमची शेती शेतीच्या शेजार आहे काय म्हणजे तुम्हाला शेती उद्योगाला द्यायची नाही तुमची शेती राखायची आहे असं ठरवलेलं आहे का तुम्ही नाही शेतीशिवाय तर आम्हाला पर्याय नाही आणि कोर्टाची ऑर्डर असून जर हे प्रशासन आमची दखल घेणार नसेल जर आम्हाला न्याय मिळणार नसेल जर ह्या मल्हारचे चेअरमनचे मुलगे कोण आय आर एस असून ते जर प्रशासनावरती दबाव आणून हे कृत्य करून जर हे असंच चालणार असेल तर आम्हाला शेवटी टोकाचं पाऊल उचलावं लागेल त्याशिवाय आमच्याकडे काही पर्याय शिल्लक राहत नाही त्यामुळे मग आम्ही आमच्या कुटुंबासोबत शेवटी आत्मदहनाशिवाय आम्हाला काही पर्याय राहत नाही मी प्रशासनाला एवढंच सांगते की प्रशासन ह्याच्यात वेळीच दखल द्यावी आणि हे प्रकरण एक वाईट वळणाकडे जाण्यापूर्वी कुठेतरी ह्याच्यात चांगला हे करावं अन्यथा आमच्या पुढे काय शिल्लक राहत नाही आणि त्यांनी ठेवलेलाही नाही एकतर ते आमच्या नोंदी दबावामुळे उतार्यावरती हे नोंदी घेत नाहीत आणि पोलीस प्रशासनाचा वाढता दबाव आहे विनाकारणाचा आणि त्यांच्या थ्रूच आमच्यावरती अन्याय केला जातोय किंवा जमीन सोडवण्यासाठी दबाव आणला जातोय तर माझं एवढंच म्हणणं आहे की प्रशासन कुठेतरी तरी था थांबावं आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावं नक्कीच खर तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजित दादा आणि माळसरच्या माळसरचे जे पोलीस प्रशासन आहे त्यांना आमचं आव्हान आहे की खर तर आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो शेतकऱ्यांच्या शेवटच्या माणसासाठी काम करतो गावा गावाकडे कर उद्योग येत आहेत आनंदाची गोष्ट आहेत इथल्या शेतकरी बेरोजगाराला काम मिळेल परंतु इथल्या सुशिक्षित बेरोजगाराच्या हाताला काम सुद्धा मिळेल चांगली गोष्ट आहे परंतु शेतकऱ्याच्या तुमची जमीन तुमचा घास जर काढून घेऊन जर असे उद्योग उभा राहत असतील तर असे उद्योग उभा राहावे का आणि जे काही उद्योगपती कोण असतील त्यांनाही आव्हान आहे शेतकऱ्यांना तुम्ही शेतकऱ्यांना दामदटप करून त्यांची जमीन जा, हडपण्याचा प्रयत्न करू नका अन्यथा तुम्हाला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या लोकशाहीच्या माध्यमातून तुम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल धन्यवाद